नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला धमाकेदार ट्विस्ट बघायला भेटणार आहे. कारण घडलंही तसंच आहे. कारण आता भैरवीच्या मोबाईलवर ताराचा व्हिडिओ गेलेला आहे. तर ताराच्या फॅन्सने ताराला भरपूर सोशल मीडियावर ट्रोल केलेला आहे. त्यामुळे ताराची सगळीकडेच बदनामी झालेली आहे आणि याच्यातूनच ताराला वाचवण्यासाठी मात्र इकडे सारंग प्रयत्न करत आहे, तर सावली त्याच्या मदतीला आहे. आणि या सगळ्या घोळात मात्र आता फॅन्सने तिला ट्रोल केल्यामुळे आणि तिने जोरात ओरडून म्हटल्यामुळे की मला गाणं गाताच येत नाही, हे या वाक्यामुळे तिच्या आता सगळा घोळून बसलेला आहे. तिचं जे सत्य एवढ्या दिवस लपवून ठेवलेलं होतं ते जगाच्या समोर येताना आपल्याला बघायला भेटणार आहे. कारण की हा व्हिडिओ भैरवीच्या मोबाईलवर ज्यावेळेस गेला त्यावेळेस भैरवी म्हणते की अशा पद्धतीने तारा तुझं सत्य बाहेर येऊ शकत नाही. एवढे दिवस मी हे सत्य जगापासून झाकून ठेवलं होतं आणि अशा प्रकारे तुला बर्बाद होताना मी अजिबात बघू शकत नाही. तर इकडे ज्यावेळेस अमृता, सावली आणि सारंग हे तिघेजण बसलेले असतात तेव्हा सारंग असं काही प्लॅन सांगतो की त्यामुळे मात्र सावलीच्या पायाखालची जमीन सरकते. कारण ताराला फॅन्सने ट्रोल केल्यामुळे वाचवण्यासाठी सारंगने एक शक्कल लढवलेली असते, पण हीच युक्ती त्याची मात्र सावलीला संकटात आणणारी ठरते की काय, आता हेच पाहणे पुढे इंटरेस्टिंग होणार आहे. तर नेमकं काय काय होणार हे सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेमकं सारंगची युक्ती काय आहे, सावलीला का टेन्शन आले आणि कशा प्रकारे आता ताराचे सत्य सगळ्यांसमोर येणार आहे हे सगळं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. मित्रांनो, सावली तिच्या बेडरूममध्ये काम करत असताना सारंग फोनवर बोलत असतो. सावली तिची बॅग भरू लागता सारंग तिचा हात पकडतो. सावली प्रेमाने त्याच्याकडे पाहते. सारंग फोन ठेवून म्हणतो, सावली तुझ्या गालाला काहीतरी लागलंय. सावली गालाला हात लावते. सारंग सावलीला स्वतःकडे ओढतो आणि ती त्याच्या मिठीत येते. सावली विचारते, काय सारंग सर? सारंग म्हणतो, तूच म्हणालीस ना आयुष्यभरासाठी सोडू नका म्हणून. सावली म्हणते, पण आता सोडा. सारंग तिला रात्री बाहेर जेवायला जाण्यासाठी विचारतो. सावली नकार देते. सारंग म्हणतो, कधीतरी हो म्हणत जा. सावली म्हणते, ठीक आहे, मग तुम्ही मला एक प्रश्न विचारा, मी उत्तर देते. सारंग विचारतो, कोणता प्रश्न विचारू? सावली म्हणते, तुम्हीच विचारा. तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही? सारंग विचारतो, सावली तुझं माझ्यावर प्रेम आहे का? सावली हसत म्हणते, हो खूप प्रेम आहे. सारंग अजून एक प्रश्न विचारतो, आपण बाहेर जेवायला जाऊयात का?
सावली हसतच होकार देते. सारंग लगेच फोन करून एका पंचतारांकित हॉटेलमध्ये टेबल बुक करतो. मला तुमच्या हॉटेलमधील सगळ्यात बेस्ट टेबल हवा आहे, सगळ्यात स्पेशल व्यक्तीसाठी, असे तो सांगतो. रिसेप्शनिस्ट मॅडम 7 नंबरचा टेबल सारंगसाठी बुक करतात. इकडे सोहम ताराच्या बेडरूममध्ये येतो आणि तिची माफी मागतो. तारा, मी तुला जास्त बोललो, पण मला माफ कर, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, असे तो म्हणतो. तो पुढे म्हणतो, जे झालं त्याचा त्रास तुझ्यापेक्षा जास्त मला झाला आहे. आता बस झालं, अजून किती वेळ ही गोष्ट डोक्यात ठेवून आपण असेच बसणार आहोत? तारा म्हणते, तुला बोलायला काय जातं? सोहम म्हणतो, तारा, मूड ठीक करण्यासाठी आपण आज बाहेर जेवायला जाऊयात का? तारा खूप खुश होते. सोहमने देखील त्याच हॉटेलमध्ये फोन करून बेस्ट टेबल बुक करायला सांगितलेले असते, पण रिसेप्शनिस्टला त्याचा आवाज व्यवस्थित ऐकू येत नाही. ती म्हणते, हॅलो महेंद्रे सर, मगाशीच मी तुमच्यासाठी 7 नंबरचा टेबल बुक केला आहे. सोहमला गैरसमज होतो आणि तो thank you म्हणतो. तिकडे तिलोत्तमा डोक्याला हात लावून बसलेली असते. अमृता तिच्या समोर असते. ऐश्वर्या तिला डोकेदुखीची गोळी देते आणि अमृताला पाणी आणायला पाठवते. अमृता जाताच तिलोत्तमा रागाने ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या, मी आता तुला जे काही विचारेल त्याचे खरे उत्तर दे. सावलीच्या बाटलीत तू काही औषध मिसळले होतेस का? ऐश्वर्या विचारात पडते. तिलोत्तमा पुन्हा विचारते, ताराने त्या पोरीला फसवण्याचा आणि चोरीच्या आरोपात अडकवण्याचा जो प्रयत्न केला त्यात तू सहभागी होतीस का? ऐश्वर्या हसत म्हणते, यामध्ये माझा काही संबंध नाही. जे काही केले ते तारानेच केले. हे आपल्या सगळ्यांसमोर आले आहे. तिचाच तो प्लॅन होता आणि तसेही ती त्या मूर्ख मुलीवर जळतच होती. ऐश्वर्या तिलोत्तमाला समजावते, तारा आणि सावली दोघीही या घरच्या सुना आहेत. सावली ही ताराची असिस्टंट होती, त्यामुळे ताराला वाटले असेल की आता ही सुद्धा माझ्या बरोबरीने आली म्हणून तिने हे सगळे केले असेल. ती पुढे म्हणते, पण ताराने जे काही केले ते खूपच जास्त केले. ते ऐकून माझे डोके दुखायला लागले आहे. ऐश्वर्या निघून गेल्यावर अमृता पाणी घेऊन येते आणि तिलोत्तमाला गोळी देते. तेवढ्यात सारंग आवरून सावलीला घेऊन तिथे येतो. तो तिलोत्तमाला म्हणतो, आई, आम्ही दोघे बाहेर जेवायला चाललोय. तिलोत्तमा म्हणते, मला अमृताने सांगितले आहे, लवकर या. सारंग खूप खुश होतो. सावली अमृताकडे पाहून हसते. सारंग सावलीला म्हणतो, चल चल सावली. ते निघून जातात. ते जाताच तिलोत्तमा अमृताला म्हणते, तुला वाटत असेल अमृता त्या पोरीबद्दल माझे मत बदलले, पण तसे काही नाहीये. तेवढ्या सोहम देखील ताराला घेऊन तिथे येतो आणि तिलोत्तमाला बाहेर जेवायला चालल्याचे सांगतो. तिलोत्तमा म्हणते, जा तू सुद्धा जा, कारण तुझ्या बायकोला आता आपल्या घरचे जेवण गोड लागणार नाही का?
सोहम म्हणतो, तसे काही नाहीये, बरेच दिवस झाले आम्ही बाहेर जेवायला गेलेलो नाहीये. तारा म्हणते, सोहम जाऊ दे, आपण बाहेर जाणे रद्द करूयात. तिलोत्तमा म्हणते, सोहम प्लॅन रद्द करण्याची काही गरज नाहीये. सोहम म्हणतो, ओके मॉम, आम्ही जातो. तो ताराला घेऊन निघून जातो. तिकडे सारंग सावलीला घेऊन त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये 7 नंबरच्या टेबलवर आलेला असतो. तो सावलीला टेबलवर बसायला सांगतो, पण ती सारंगच्या शेजारीच बसते. सारंगच्या डोक्यात मात्र ताराचाच विषय घोळत असतो. तो म्हणतो, सावली तुझ्यासारखे निर्मळ मन प्रत्येकाचे नसते. सावली त्याला म्हणते, सारंग सर तो विचार डोक्यातून काढण्यासाठीच आपण बाहेर आलो ना, मग पुन्हा तो विषय कशाला? सारंग मेनू कार्ड घेतो आणि बघू लागतो. तो सावलीला विचारतो, काय मागवायचं सावली? तेवढ्यात सोहम ताराला घेऊन तिथे येतो. ताराला बघता क्षणी हॉटेलमधील सगळे लोक तिच्याभोवती गर्दी करतात आणि तिच्यासोबत सेल्फी काढू लागतात. ते लोक म्हणतात, मॅम आम्ही तुमचे सगळ्यात मोठे फॅन आहोत. सोहम म्हणतो, मॅडम आम्ही तुमच्या हॉटेलमध्ये टेबल बुक केला आहे. रिसेप्शनिस्ट वेटरला त्यांना 7 नंबरच्या टेबलवर घेऊन जायला सांगते. सोहम ताराला म्हणतो, चल तारा. तारा म्हणते, तू पुढे हो सोहम, मी आलेच. तारा तिच्या फॅनसोबत सेल्फी काढायला मग्न होते. सोहम पुढे जाऊन 7 नंबरच्या टेबलपाशी पोहोचतो आणि सारंग व सावलीला तिथे बसलेले बघून त्याला धक्का बसतो. सारंग त्याला विचारतो, तू इथे काय करतोय सोहम? सोहम म्हणतो, ताराला जरा बरं वाटावं म्हणून बाहेर आलो होतो. लगेच सोहम म्हणतो, दादा हा टेबल मी बुक केला होता. सारंग म्हणतो, नाही रे, हा टेबल मी बुक केलाय. सारंग रिसेप्शनिस्टला बोलावतो आणि म्हणतो, मॅडम इथे काहीतरी गोंधळ झालाय. ती मॅडम म्हणते, नाही, हा टेबल सारंग मेहेंदळे यांच्या नावावर बुक केला आहे. हे ऐकून सोहमला धक्का बसतो. सारंग म्हणतो, हा माझा भाऊ आहे सोहम मेहेंदळे, याचे सुद्धा असेच म्हणणे आहे की यांनी हा टेबल माझ्या नावावर बुक केला आहे. ती रिसेप्शनिस्ट पुन्हा सांगते, नाही, हा 7 नंबरचा टेबल सारंग मेहेंदळे यांच्या नावानेच बुक झाला आहे. तेवढ्यात तारा तिथे येते. सारंग म्हणतो, जाऊ द्या, सावलीला माझ्या शेजारी बसायचे आहे, तुम्ही आमच्यासमोर बसू शकता. तारा रागाने म्हणते, नाही, या व्यक्तीचे मला तोंडही पाहायची इच्छा नाही, मी यांच्यासोबत टेबल शेअर करणार नाही. सोहम म्हणतो, प्लीज तारा. तारा म्हणते, काय प्लीज, हा टेबल अगोदर आपण बुक केला होता. सोहम म्हणतो, आता आपल्याला कळले आहे ना, हा टेबल सारंगदादाच्या नावाने बुक झाला आहे. तारा म्हणते, मला माहिती आहे, हे सगळे या सावलीने मुद्दाम केले असणार आहे. रिसेप्शनिस्ट पुन्हा येते आणि पुन्हा सांगते की हा टेबल सारंग मेहेंदळे यांच्या नावानेच बुक झाला आहे. तुमचा फोन येण्याच्या अगोदर सारंग मेहेंदळे यांचा फोन आला होता, त्यानंतर तुमचा फोन आला, पण थोड्या नेटवर्क प्रॉब्लेममुळे मेहेंदळे नाव एकच ऐकू आल्यामुळे हा गोंधळ झाला असे मॅडम सांगतात. रिसेप्शनिस्ट म्हणते, मी तुम्हाला लगेच दुसरा टेबल देते. सावली म्हणते, अहो ऐका ना, आपण दुसरीकडे जाऊयात.
सारंग म्हणतो, अजिबात नाही सावली, हा टेबल आपल्या नावाने बुक केला आहे आणि तो आपल्याच नावाने बुक झाला आहे. तरीसुद्धा आपण त्यांना सहकार्य करतो, पण ते जर ऐकायलाच तयार नाही तर आपण इथून जाणार नाही. हे ऐकून ताराला अजूनच धक्का बसतो. सारंग म्हणतो, आपण त्यांना एवढे समजावण्याचा प्रयत्न करतोय पण ते ऐकतच नाहीये. तारा म्हणते, नकोय आम्हाला. लगेच तारा सोहमला म्हणते, चल आपण दुसरीकडे जाऊयात. रागाने ती सोहमला घेऊन निघून जाते. सावली म्हणते, किती प्रेमाने आणि किती आनंदाने आपण इथे आलो होतो. सारंग म्हणतो, सावली, आपल्या नावाने टेबल बुक केला गेला आहे, यामध्ये आपली काही चूक नाही. माझ्या बाबतीत मी ऐकून घेईल पण तुझ्या बाबतीत ऐकून घेणार नाही. त्यानंतर प्रेमाने तो सावलीला विचारतो, सांग बरं सावली, तू काय खाणार? इकडे तारा आणि सोहम हॉटेलमधून बाहेर पडताच ताराचे सगळे फॅन्स पुन्हा तिच्याभोवती गोळा होतात. ते सर्वजण म्हणतात, मॅम, जेव्हापासून आम्ही तुमचे गाणे ऐकले तेव्हापासून आम्ही तुमचे फॅन झालोय. खरंच तुम्ही किती सुंदर गाता. ते पुढे म्हणतात, हल्ली तुमचे गाणे ऐकायला मिळाले नाहीये, तुम्ही हल्ली गाणे रेकॉर्ड करत नाहीये का? ते फॅन्स आग्रह करतात, मॅडम आमच्यासाठी एक छोटेसे गाणे गा ना. तारा त्यांना सांगते, मी आता गाणे गाऊ शकत नाही, पण ते ऐकायला तयार नसतात. सगळे म्हणतात, प्लीज मॅम आमच्यासाठी तुम्ही गा. ताराला राग येतो, ती चिडचिड करत म्हणते, तुम्हाला काय शिष्टाचार वगैरे आहे की नाही? तुम्हाला मॅनर्स वगैरे आहेत की नाही? मी गाणं गाणार नाही सांगितले ना, असे म्हणत ती एका लेडीजच्या हातातला मोबाईल फेकून देते. ते सर्व फॅन्स रागावतात. एक जण म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही चुकीच्या लोकांशी पंगा घेतलाय, आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तो मुलगा म्हणतो, माझे 1 मिलियन फॉलोअर्स आहेत, आता मी काय करतो ते तुम्ही बघाच. तो म्हणतो, मी जर तुम्हाला माफी मागायला लावली नाही तर माझे नाव बदलून टाकीन. तारासुद्धा त्याला म्हणते, माय फूट, तुला जे करायचे आहे ते कर, कुणालाही घाबरत नाही. असे म्हणत तारा तिथून निघून जाते. सोहम त्या सर्वांची माफी मागून तिच्या मागे जातो. सोहम ताराकडे येऊन म्हणतो, तारा हा काय तमाशा लावलायस तू? तारा म्हणते, मला इथे आणून तू काय तमाशा लावलाय सोहम, हे मी तुला विचारायला हवं. मला वाटले होते आपण मस्तपैकी वेळ घालूयात, पण आपल्या खाजगी आयुष्यात ती सावली काय करते? तारा पुढे म्हणते, तुझ्याशी लव्ह मॅरेज करून मी खूप मोठी चूक केली. तेवढ्यात एक महिला त्यांचे बोलणे ऐकते, तिथे उभी असते. सोहम म्हणतो, तारा मी काही केले तरी तुला आवडत नाही, जाऊ दे, मला आता तुझ्याशी बोलायचेच नाही. रागाने तो जायला लागतो. ती मुलगी त्याच्याकडे बघत असते. तारासुद्धा सोहमला म्हणते, जा आणि तुझ्या वहिनीचे कौतुक करत बस तिच्यासमोर. सोहम जाताच ती मुलगी तारासमोर येते आणि म्हणते, अहो तुम्ही तुमच्या नवऱ्याशी असे का बोलताय? एवढ्या प्रेमाने तो तुम्हाला बाहेर घेऊन आला होता.
आणि चार चौघात तुम्ही त्याला असे वागवताय. ती मुलगी म्हणते, तुम्ही त्याच्यासोबत प्रेमविवाह केलाय ना, मग तुमच्या नवऱ्यासोबत वागायची ही काय पद्धत आहे? तारा खाली मान घालते. ती मुलगी म्हणते, मला माहिती आहे त्यांच्याकडून एखादी चूक झाली असेल, पण मोठ्या मनाने आपण त्यांना माफ करायला हवे, असे म्हणत ती ताराला समजावते. तेवढ्यात सावली तिथे येते. ती आल्यावर म्हणते, अहो तारा मॅडम, आम्ही तुम्हाला आनंदाने टेबल देत होतो ना, आणि सोहम भाऊजींनी किती प्रेमाने तुम्हाला इथे आणले होते. तारा बोट दाखवून म्हणते, तू तर माझ्याशी बोलूच नको. त्या मुलीला तारा म्हणते, हॅलो, तुम्ही कोण मला सांगणाऱ्या आणि बोलणाऱ्या? तारा म्हणते, तुम्ही मला ओळखत असालच, माझे नाव तारा वजे आहे, पण मी नाही ओळखत तुम्हाला. ती मुलगी ताराकडे बघू लागते. तारा त्या मुलीला म्हणते, हे जे काही तुमचे फुकटचे सल्ले तुम्ही देता ना ते तुमच्याकडेच ठेवा. तारा म्हणते, मी त्यांच्यासोबत प्रेमविवाह केलाय, त्याचा सगळ्यात जास्त त्रास मलाच होतोय. रागाने तारा तिथून निघून जाते. ती मुलगी म्हणते, ह्या अशाच आहेत का? सावली म्हणते, जाऊ द्या, पण तुम्ही कोण? ती मुलगी तिचे नाव सांगते, मी वंदना सोमान आणि मी कोकणातून दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेण्यासाठी आले होते. खुश होऊन सावली म्हणते, इतक्या लांबून तुम्ही एकट्या आलात? वंदना म्हणते, खरं तर मी एकटी येणार नव्हते, माझा होणारा नवरा येणार होता, पण त्याला त्याच्या बाबांची काळजी घ्यावी लागते ना, म्हणून त्याला गावाकडे थांबावे लागले. तेवढ्यात सावली म्हणते, तुम्ही एक गोष्ट अगदी खरी बोललात, आपल्याला आपल्या नवऱ्याला सांभाळता आले पाहिजे, तेव्हा संसार सुखाचा होतो. वंदना म्हणते, आपण आपल्या नवऱ्यावरती विश्वास ठेवला ना तर मग तेही आपल्यावर विश्वास ठेवतात आणि मग तो विश्वास आपल्याला जपता आला पाहिजे. अपेक्षा ठेवून प्रेम करणे म्हणजे मला ना नवरा विकत घेतल्यासारखे वाटते. वंदना सावलीला हे सांगते, असे नाते आयुष्यभर कसे टिकणार, मला तुम्ही सांगा ना. वंदनाला फोन येतो आणि ती सावलीपासून दूर निघून जाते. सावली त्या मुलीला भेटून खूप खुश झालेली असते आणि त्या मुलीने सावलीला सुखी संसाराचा सर्वात मोठा कानमंत्र दिलेला असतो. सावलीला सारंगची आठवण येते. तिकडे त्या 1 मिलियन फॉलोअर्स असणाऱ्या मुलाने तारावर राग येऊन तिचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केलेला असतो. ताराने मला गाता येत नाही असे जे शब्द म्हटले होते आणि त्या मुलासोबत जी काही भाषा वापरली होती ते सर्व आता त्या व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर व्हायरल झालेले असते. जेव्हा भैरवी तो व्हिडिओ बघते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. भैरवी म्हणते, आत्तापर्यंत मी जे सत्य लपवले होते ते सत्य एका क्षणात या ताराने समोर आणले. तिलोत्तमा आणि चंद्रकांतराव सगळेजण तो व्हिडिओ बघतात. ऐश्वर्याने ताराला सुद्धा तो व्हिडिओ दाखवलेला असतो. तारा तो व्हिडिओ बघते आणि तिची नशा उतरते. रागाच्या भरात आपण हे काय बोलून बसलो याची तिला जाणीव होते. सगळेजण खूप भडकलेले असतात. तेव्हा अमृता, सारंग, सावली सगळेजण बसलेले असतात. सावली सारंगला म्हणते, सारंग सर आता काय करायचं? सारंग म्हणतो, माझ्याकडे एक कल्पना आहे. सावली विचारते, कोणती? सारंग म्हणतो, मी आईशी बोलतो. सारंग तिलोत्तमाकडे येऊन म्हणतो, आई यातून एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे सगळ्या प्रेक्षकांसमोर ताराचे गाणे रेकॉर्ड करायचे.
आणि ते सोशल मीडियावर पाठवायचे, तरच यातून आपण सरळ मार्गाने बाहेर पडू शकतो. हे ऐकताच सावली म्हणते, काय सगळ्यांच्या समोर तारा कशी गाणे रेकॉर्ड करू शकेल? सारंग म्हणतो, जे काय झाले आहे ते तिला करावेच लागेल. सारंगने सगळ्यांसमोर ताराला गाणे रेकॉर्ड करण्याची कल्पना सांगितलेली असते. आता तारा सगळ्यांसमोर गाणे रेकॉर्ड करण्यासाठी सावलीची कशी मदत घेते आणि त्यानंतर तारा गाणे गात नसून सावली गाणे गाते हे सत्य कसे जगासमोर येते हे पाहण्यासाठी आणि या मालिकेच्या रोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.